श्री गुरुदेव दत्त. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजचा video खूप असा मस्त होणार आहे. तर तुम्हाला video बघूनच समजलं असणार आहे की काय चालू आहे ते. तर बघा, हे बापलेकांचं चालू आहे वट्टा बनवण्याचं काम. अगोदर कसं आहे तर आपल्या इथं पूर्ण सिमेंटचा वट्टा होता, पण जेव्हा नाल्या झाल्या तेव्हा काय झालं, तो सगळा वट्टा तोडला आणि आपल्या रस्त्याचं काम पण झालं. तर मग सगळं चिखलाची पाय ना ते घरात जाईल.
काय चाललंय हो?
आणि आता पावसाळा पण चालू होणार आहे.
इकडे बघा ना
तर तुमचे दाजी आणि दादू हे दोघं म्हणाले, मम्मी आम्ही घरी वट्टा बनवतो.
दादू. हा,
हे जे आपलं अंगण आहे ना ते सिमेंटचं बनवतो. आणि काय होतं, मातीचं असलं ना तर पावसामध्ये सगळे पाय घरामध्ये जातात.
कोणाला? पप्पाला ना?
आणि आपल्याला बाहेरून वट्टा बनवून घ्यायचा म्हटलं ना कारागिरांकडून तर भरपूर पैसे घेतात, जवळजवळ चार पाच हजार, मी तरी तेवढेच म्हणते, त्याच्यापेक्षाही जास्त घेत असन ते. आणि हे दोघं, आणि ही जी माती आहे ना वाळू, ही आमच्याजवळ अगोदरची होती आणि काही माझ्या मैत्रिणीचं इथं वाळू होती ती आणली, म्हणजे हजार रुपयामध्ये आपल्या ह्या वट्ट्याचं काम होऊन जाईल. मग बघा किती पैसे सेविंग केले आहे तुमच्या दाजीनं आणि दादूने. आणि हे आपले घरचेच कारागीर आहे, त्यामुळे हे फुकट आहे. आणि दादू बघा किती एकदम एक्सायटेड असतो, काही जर त्याला करायचं म्हणलं ना तर विचारूच नका. आणि मी थोडीशी बाहेर बसून त्याची गंमत बघत होते, कसं करतायत काय करतायत ते. आणि खूप त्यांची बडबड फणी, दादूला विचारूच नका, त्याचं खूप एक्सायटेड असतो.
हम्म, पाणी भरती मी आता.
मी घरातून ये जा करते, थोडा स्वयंपाक करते, थोडं येते बसते बघते त्यांची मजा, पुन्हा घरात जाते, पुन्हा स्वयंपाक करते. आणि कोणाकोणाला असं घरी काही करत असताना खूप छान वाटतं. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टीतच आम्ही ना खूप आनंद शोधण्याचा प्रयत्न करत असतो. असं नाही का लई मोठी गोष्टी केली म्हणजे खूप आनंद मिळतो, असं काही नसतं. ज्या घरात आपल्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना त्यात आनंद शोधा, खूप छान वाटतं. तर ह्या बघा, आणि आम्हाला खोरं मिळालं नाही तर आपलं दाजीनी आणि दादूनी डायरेक्ट सिमेंटमध्येच हात घातले आहे. आणि नंतर त्यांच्या हाताचे भरपूर कातडं पण निघले, आग पण झाली. आणि मग म्हणलं जाऊ द्या गोड तेल लावा, पण जे असत ना आपण म्हणतो ना की कष्ट केलं ना जो आनंद असतो ना त्या पुढे वेदना पण कमी वाटतात, तसं ह्या दोघांचं आहे. आणि एकदम एक्सायटेड, मग दादूला तर असं वाटते काय करू आणि काय नको करू. तर तुम्ही हा video पूर्ण बघा, खूप मस्त होणार आहे, खूप धमाल मस्ती ह्यांची चालणार आहे. आणि पूर्ण वट्टा कसा बनवला ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे स्टेप बाय स्टेप. माझं स्वयंपाक पण चालू आहे, तर बघा कसे करत आहे हे.
आणि हा जो वट्टा बनवल्याच्या नंतर पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर जेव्हा वट्टा बनवून झाला ना तेव्हा कुणी पण रस्त्याने चाललं ना विचारायचं कुणी बनवला हा, किती पैसे लागले. म्हणजे त्यांना असं वाटत होतं की कारागिरांनीच बनवलं आहे की काय, इतका मस्त त्यांनी वट्टा बनवलेला होता. आणि त्यांना कोणी कोणी ऑर्डर पण दिली होती का आमचा द्या बनवून. <laughs> ही झाली आपली एक फनी गोष्ट झालेली आहे. आणि कारण तुम्हाला खरं सांगते मी, कारण होतं काय माहिती का, जेवढे एक्सायटेडमध्ये वट्टा बनवत होते ना तेवढ्याच एक्सायटेडमध्ये त्यांचे हातपाय जाम झाले होते नंतर. आणि हे बघा आपले झाडं किती सुंदर आलेले आहेत ना. रोज एक फुल मला देवासाठी निघत असतं. आणि आता हे जे आहेत ना हे पण गोण्या काढून घेणार आहे मी. आणि दादू आहे ना आपलावाला, जिथं नाही तिथं पुढं पुढं, पप्पा मी करतो, पप्पा मी करतो. बघा आहे का नाही. आता आहे ना इतकं पुढं त्याला आता काम करायला विचारूच नका. सगळं त्यांना म्हण थांबा पप्पा तुम्हाला नेहमी करतोय, मला येतं हे असं, मी हे असं करतो. हे असेच असतात लहान मुलं, खूप एक्सायटेड असतात. तर चला आपला तुम्हाला हा video खूप मस्त वाटणार आहे. आणि आता हे सगळं ते काढून घेतील आणि पुन्हा वट्याला लावायला सुरुवात करतील. तर फक्त ह्याच्या मागं कारण काय आहे का आपले काहीतरी पैसे सेविंग करणं, दोन पैशाची बचत करणं. कारण परिस्थिती परिस्थितीनुसारच माणसाने चाललं पाहिजे. कारण कारागीर म्हटलं भरपूर पैसे घेतात. तर दाजी म्हटले नको आपण घरच्या घरीच करू. मग आणि थोडंफार काही लागलं तर मी त्यांना मदत करत असते, आणून देत असते. आणि नळाला पण पाणी आलं होतं, म्हटलं आता माझं पाणी भरायचं काम चालू, ह्यांचं इकडं चालन. आणि सकाळ सकाळी कसं ऊन पण नसतं लई, तर सकाळ सकाळीच त्यांनी कामाला सुरुवात करून दिली. आणि न नक्की आणि तेव्हा नेमकं पावसाचं पण वातावरण होतं. मला जर का पाऊस आला ना तर सगळं सिमेंट वाहून जायचं, पण देवाच्या कृपेने पाऊस पण आला नाही आणि आपलं वट्टा खूप असा मस्त झाला. अजून यांची तयारी चालू आहे आणि मी येता जाता त्यांना बघत असते.
किती भारी झालंय बघ.
आणि हा video शेअर करण्याचं कारण एवढंच आहे की तुम्ही बघा हा इतकासा वट्टा आहे, हे करण्यासाठी एवढी मेहनत करत असेल तर एवढं घर बांधण्यासाठी आम्ही काय काय मेहनत केली असणार आहे ह्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की एकेका गोष्टीसाठी खूप तुमच्या दाजीने रात्र रात्र जागून पाणी मारलेलं आहे, म्हणजे भरपूर मेहनत केलेली आहे.
कसं झालंय?
आणि आपण हे जे घर आहे ना कोणाकोण बनवून वगैरे म्हणजे घरीच सामान वगैरे आणून बनवून घेतलेलं आहे, त्यामुळे जसं लागेल तसं भरपूर फिरलेलं आहे.
आणि कसे कुठं पैसे वाचवायचे, कसं काय करायचं ह्या गोष्टीचे विचार करून मग बनवलेला आहे. तसंच आता ह्या वट्ट्यासाठीच तुम्ही विचार करा किती मेहनत लागते. दिसायला हा खूप छोटा दिसतो, असं वाटतं काही नाही इतक्यात होईल, पण खरंच आणि सामान नाही काही नाही, पण त्यांनी हाय तेवढ्या याच्यामध्येच घरच्या घरी हा वट्टा बनवलेला आहे. आणि तो जरा टिकावा, पावसाळ्यात उधळू नये एवढीच आता आशा करतो ना, तसं नाही उधळणार, पण आता बघू पाऊस पडल्यावर नेमकं कळण काय होतं काय नाही ते.
चहा झाला का?
थोडंसं कमेंटविषयी पण बोलू, कारण काय होत आहे की आता video ला आपल्या थोडे थोडे कमेंट पण यायला लागले आहेत आणि थोडंसं प्रतिसाद पण वाढायला लागलेला आहे आणि हे बघून खूप छान वाटलं. तर म्हणलं चला आपले जे ताई दादा आहेत त्यांचे आभार मानू आणि खरंच तुमचे खूप आभार की वेळात वेळ काढून video ला कमेंट करतात आणि चॅनलला सपोर्ट करतात. तर लाईक पण करत जा. इथून पुढं खूप मेहनत करतो आणि मेहनतीसाठी लाईक तर हवाच एखादा. आणि असं नाही का थोडासा video दाखवला, मी भरपूर दाखवण्याचा प्रयत्न करत असते. सगळं जेवढं आम्ही काय करतो, जे आपल्या जीवनात आहे तेच दाखवण्याचा मी प्रयत्न करत असते. आणि भरपूर वेळ लागतो ह्या गोष्टीला शूट करायला, दाखवायला, एडिट करायला. तर त्यासाठी का होईना, मेहनतीसाठी का होईना लाईक करत जा. आणि video कसा वाटतो नक्की अजून कमेंट करत जा. कमेंट केला का खूप छान वाटतं तुमच्या कमेंट बघून वाचून, आणि असं वाटतं की आपल्याला हा यांना पण आपला आता video थोडा थोडा आवडायला लागलेला आहे. आणि हा एवढा आहे, थोडासा वेळ लागतो, काहींना लवकर ग्रो होतात, काहींना वेळ लागतो. तसं मला वेळ लागलेला आहे ग्रो व्हायला. ठीक आहे, मेहनत करत राहणे, हार मानणे नाही. आणि आपल्या जर नशिबात मेहनत असेल तर मेहनतीला पण माणसाने हारलं नाही पाहिजे, कारण त्यालासुद्धा आनंदाने सामोरं गेलं पाहिजे. तर बघा, आणि आता मी करून आणला आहे चहा, कारण आता भरपूर दमले आहे, एवढा वट्टा करायलाच त्यांना भरपूर वेळ लागलेला आहे. आणि आता चहा वगैरे पितील दाजीन ते, आणि पुन्हा कामाला सुरुवात करतील.
अर्धा अर्धाच कप आहे.
तर या तुम्ही पण चहा प्यायला.
काय चाललंय? तुम्ही कमी अजून एक पिशवी लागल्याला वाळूच्या दे पाणी आलंच का?
तर लवकर जायचं का मग? लवकर जाऊन लगेच आणू. हात राहून द्या अशी आणि नंतर भरण्याचे राहून द्या. शेंडा झाला आपण लगेच आणू.
आणि नळाला पाणी आलं, मग मी पाणी वगैरे पण भरून घेतलं आणि पुन्हा स्वयंपाकाची तयारी करत आहे, कारण मला माहीत आहे हे आता इथं एवढं काम करते म्हणजे भरपूर दम दमतील आणि यांना पटकन भूक लागन आणि मग आता यांना खायला तर पटापट करावं लागन.
लय वेगळं वेगळं. एक गोरा आणि एक काळा.
जर स्वयंपाक लवकर नाही झाला तर मग भरपूर आरडाओरडा होईल, कारण आता एवढी मेहनत केलेली म्हणलं तेवढं त्यांचं कारण पाहिजेलच त्यांना पटकन काहीतरी टेस्टी खायला.
कोणतं आवडलं कमेंट करून सांगा.
आणि तो काही मी video शेअर केलेला नाही आहे, कारण फोन एकच असल्यामुळं एक तर कोणती तरी गोष्ट शेअर होती, तर मी म्हटलं नको हेच दाखव दीदीला, मी पटकन स्वयंपाक करून घेते तोपर्यंत. आणि मग घरात स्वयंपाक केलेला आहे मी. आणि आता आपलं वट्याचं काम बघा जवळजवळ संपूर्ण झालेलं आहे. तर ह्या पद्धतीने हा वटा बनवलेला आहे आणि याला थोडासा आज वाळू देऊ आम्ही आणि दुसऱ्या दिवशी याच्यावर पुन्हा सिमेंटनं सगळीकडे फिरवणार आहे, की त्यामुळे काय होईल, चांगलं वाट्याला सिमेंट लागन आणि उधळणार पण नाही तो. तर नमस्कार, कसे आहात? तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आज तुमचे दाजी आणि मी चालले आहे मतदान करायला. आणि मतदान हे खूप महत्त्वाचं आहे आणि केलंच पाहिजे. जे योग्य उमेदवार असेल आणि जे खरंच आपली कामं करतात त्यांनाच आपण निवडून दिलं पाहिजे. तर चला मी जाते, मतदान करून येते, आल्याच्या नंतर तुमच्याशी बोलते. आणि हे बघा दादू आणि दीदी, दादू बघा डायरेक्ट पातीलच डब्बा घेऊन बसलाय खायला, फरसाण खातोय. आणि दीदी बघा, आणि <laughs> ते पण येणार आहेत. आणि आम्ही आता जातो, ऊन पण खूप झालेलं आहे आणि स्वयंपाक वगैरे झालं, जेवण झालंय आणि भांडे आणि कपडे राहिलेत अजून. आणि सकाळपासून तुम्ही बघितलंय की दाजी बाहेर नाही का आपलं अंगण सिमेंटचं करत होते, त्यामुळे पण भरपूर वेळ लागलेला आहे. तर चालू थोडं थोडं आवरतोय, आल्याच्या नंतर मग मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा मी आले आहे माझं मतदान करून आणि आता मतदान करून आले, ऊन पण खूप झाले आणि पटकन काम आवरून घेते. पाठीमागं खूप पसारा दिसतोय आणि दीदीने तेवढे भांडे घासलेले आहे. आता मी पण अजून भरपूर राहिलेले तेवढं आवरून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.